माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने यावेळी जे 100 दिवसाचा कार्यक्रम दिला होता त्यामध्ये त्याने अट आम्हाला सांगितली होती की तुम्ही या बिल 100 दिवसामध्ये आतमध्ये आणा, म्हणून आणलो. आपण सहकार केल्यामध्ये आपण आज ते बिल इथे प्रस्तुत करू शकला.
पण अतिशय चांगलं बिल या ठिकाणी lodha साहेबांनी आणलं, त्याबद्दल lodha साहेबांचं अभिनंदन करतो.
माननीय महोदय, मी maharashtra विधानसभाचे संमत केलेले सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 31 maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियम विधेयक 2025 मी आपली अनुमतीने मांडतो.
विधेयक मांडण्यात आले.
महोदय, maharashtra विधानसभाचे संमत केलेले सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 31 maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियम विधेयक विचारात घ्यावे असा प्रस्ताव मी आपली अनुमतीने मांडतो. माननीय सभापती महोदय, मी आपला सर्व सदस्यांचे आभार मानतो की आपण हा ॲडजस्ट करून ते वेळ दिली. जास्त एक लहान बिल आहे, ते आपलं जे गेल्या 2 दशकापासून श्रम बाजारचे सेवा पुरवणी गरज वाढते, प्लेसमेंट एजन्सीजमध्ये फार मोठी वाढ झालेली आहे.
हा, बोला.
हजारोची संख्यामध्ये प्लेसमेंट एजन्सी maharashtra मध्ये उभी राहिलेली आहे आणि त्यांचे रजिस्ट्रेशनचे आपल्याकडे काही आत्तापर्यंत एक मोठा कानून, मजबूत कानून ना होता, म्हणून आपण हा कानून तयार केलेला आहे. आणि या कानून याप्रमाणे ते सर्व खाजगी प्लेसमेंट एजन्सी नोंदणी करणं आवश्यक राहील आणि त्यांचे जे काम आहे त्याच्या कामावर आपण लक्ष देऊ शकता. आणि त्याशिवाय त्या एजन्सीचे बरोबर घेऊन आपण त्याने आपण रोजगार मेळावे, समुद्र क्षेत्र हा पण आपण करणार आहे. हा एक maharashtra साठी फार चांगला बिल आहे. आणि ते जे फॉरेनमध्ये जे मुला मुलींना पाठवता आणि तिथे काही प्रकार घडता त्यांच्या पण आढावा बसेल. आणि माझी आपल्या विनंती आहे की हा बिल आपण मंजूर करावा असे विनंती मी आपल्यास करतो. धन्यवाद माननीय सभापती महोदय. माननीय अभिजित बंजारीजी, माननीय सचिन अहिरजी यांनी जे काही विचार मांडले त्याबद्दल धन्यवाद. आणि ज्याने विचार नाही मांडले आणि वेळ वाचवली त्यांचा पण धन्यवाद.
अनुपस्थित राहून पाठिंबा दिला यांच्या वतीने.
माननीय सभापती महोदय, अतिशय चांगली सूचना त्यांनी केली आहे. हे सत्य आहे की पूर्वी फक्त बंबई शॉप ॲक्टमध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन करायचं आणि ते कोणाचे ऐकायच्या नाही, मने प्रमाणे करायच्या, त्यांच्यावर काही अंकुश नव्हता. म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने यावेळी जे 100 दिवसाचा कार्यक्रम दिला होता त्यामध्ये त्याने अट आम्हाला सांगितली होती की तुम्ही या बिल 100 दिवसामध्ये आतमध्ये आणा, म्हणून आणलो. आपण सहकार केल्यामध्ये आपण आज ते बिल इथे प्रस्तुत करू शकला. ते आपण अपिलेट ऑथॉरिटी बाजू आपण दोघांनी सांगितला, ते प्रथम अपील आपण कलेक्टरकडे देऊ असा रूलमध्ये करून ते नंतरची अपील कमिशनर किंवा अजून ते त्या लेवलच्या अधिकारीकडे देऊ. आणि ते व्हेरिफिकेशनसाठी आपण सांगितलं ते व्हेरिफिकेशन प्लेसमेंट एजन्सी ते आपण ते रूलमध्ये पूर्ण त्याबद्दल अंकुश ठेवू. याशिवाय आपण जे फॉरेन प्लेसमेंटसाठी पासपोर्ट आणि व्हिसा आपल्याकडे ठेवता त्याबद्दल पण आपण हा ते मागेच्या हा बिल आणल्याच्या मागेचा उद्देश असा आहे की ते फॉरेन प्लेसमेंट असेल किंवा ते लोकल प्लेसमेंट असेल त्यामध्ये त्यांच्यावर काही अंकुश नाही आहे. हा बिल आणल्यानंतर आपण त्यावर अंकुश ठेवू आणि ते रोजगारसाठी, मुलामुलीसाठी, कर्मचारीसाठी, सर्वांसाठी अतिशय आपण एक सिक्युरिटी शील्ड देऊ त्या कार्यक्रमामध्ये. आणि ते आपण जे अपिलेट ऑथॉरिटीचे कर्तव्य अधिकार सांगितले ते पण करू. ऑनलाईन आपण ते सांगितलं सायबर सेल ते पण आपण रूलमध्ये ते लक्ष ठेवू. हा बिल सरकारी कर्मचारीसाठी नाही आहे, हा फक्त प्लेसमेंट एजन्सीसाठी आहे. तर तुम्ही आपण विश्वास ठेवा की काय त्या काय आपण त्यामध्ये काय मिसयूज होणार नाही आहे. त्याशिवाय मी फक्त असं सांगू शकतो की ते आपण यापूर्वी आपल्याकडे maharashtra मध्ये जॉबची कमी नाही आहे, फार भरपूर मोठी संख्येमध्ये जॉब आहे. प्रत्येक मोठी जे कंपनीमध्ये HR department आहे त्यांचं काम फक्त जॉबसाठी लोकांना शोधायचं आहे. पण ते प्लेसमेंट एजन्सी naukri.com एक वेळा त्यांच्याकडे 1 लाख वॅकन्सी असती, पण ते 1 लाख वॅकन्सी कुठून आणता? बिहारमधून आणता, मध्य प्रदेशमधून आणता, छत्तीसगडमधून आणता, maharashtraचे मुळामुळी किती ते त्यामध्ये क्वेश्चन मार्क आहे. हा झाल्यानंतर त्यांचे सर्वांवर अंकुश येईल. हा बिल maharashtraसाठी, maharashtraचे बेरोजगारासाठी फार चांगला बिल आहे. त्यांचे आपण संरक्षण देऊ, ते रोजगार एजन्सी जे त्यांच्यावर आपण अंकुश ठेवू. माझी परत एक वेळा सर्वांना धन्यवाद देऊन आपले विनंती करतो की हा बिल आपण पास करा. धन्यवाद.
प्रश्न असा आहे की maharashtra विधानसभेने संमत केलेले सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक 2025 विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की maharashtra विधानसभेने संमत केलेले सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 31
विचारात घ्यावे काय?
maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 16, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. खंड 2 ते 16, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि <clears throat> हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मंत्री महोदय.
प्रस्ताव असा आहे की maharashtra विधानसभाने संमत केलेले सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक 2025 संमत करण्यात यावे.
प्रस्ताव असा आहे की maharashtra विधानसभेने संमत केलेले सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की maharashtra विधानसभेने संमत केलेले सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक 2025 संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. maharashtra विधानसभेने संमत केलेले सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 maharashtra खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक 2025 संमत करण्यात आले.